प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ युट्यूब चॅनलचे सर्व दर्शकांचे स्वागत आहे. मी आज माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीनिमित्त माळेगाव बुद्रुक या ठिकाणी अ, अनेक अ, सभासदांशी चर्चा करण्यासाठी आलो, संवाद साधण्यासाठी आलो, परंतु सर्व उमेदवार आणि स्थानिक नेते हे प्रचार यंत्रणेत गुंग झालेले आहेत. आपण बघू शकतो की या ठिकाणी अतिशय वेगळ्या पद्धतीचं वातावरण, म्हणजे जागोजागी बॅनर लागलेले आहेत. बॅनरनी पूर्णतः चौक जो आहे तो भरलेला आहे. प्रत्येक चॅनलचे बॅनर आहेत या ठिकाणी. प्रत्येक पॅनलने आपापले जे बॅनर्स आहेत ते लावलेले दिसत आहेत आणि ह्या बॅनरमुळं पूर्णतः रंगत आलेले आहे. आणि हे सगळं वातावरण जे आहे, ह्या वातावरणामध्ये आज स्थानिक मतदार जो आहे, सभासद जो आहे, ऊस उत्पादक शेतकरी आहे, या शेतकऱ्यामध्ये काय संभ्रमावस्था आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण काही ते ठराविक लोक चहा पिण्यासाठी बसलेले आहेत. हे मोरया गॅस सर्व्हिस सेंटर आहे. या मोरया गॅस सर्व्हिस सेंटर समोर काही पाच दहा लोक बसलेले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा चर्चा करणार आहोत. तर अ, काका नमस्कार.
नमस्कार.
अ, माझं नाव प्रमोद सस्ते आहे. प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या मार्फत मी आलेलो आहे. मला सांगा, माळेगाव सहकारी साखर कारखान्याची ही जी निवडणूक आहे, आज काय परिस्थिती आहे? आज माळेगाव गटामध्ये मी आहे, माळेगाव बुद्रुक या गावामध्ये मी आलोय, नगर पंचायतीमध्ये आहे. अ, आपलं नाव सांगाल?
मी नितीन तावरे, माळेगाव.
नितीन तावरे तुमचं नाव आहे. माळेगाव आपण कारखान्याचे सभासद आहात का?
हो, ऊस उत्पादक सभासद आहे मी.
ऊस उत्पादक सभासद आहात. आता मला सांगा, या ठिकाणी चौकामध्ये खूप चा- वेगवेगळ्या प- सगळ्या सगळ्यांचे बॅनर लागलेले आहेत, चार पॅनल आहेत, तर तुम्ही कुठल्या पॅनल मधून आहे?
मी उमेदवार नाहीये.
अच्छा, उमेदवार नाही तुम्ही.
आम्ही शेतकऱ्याच्या बाजूनी ज्या नेत्यांनी, ज्या उमेदवारांनी काम चांगल्या पद्धतीने करणार आहे किंवा केलेलं आहे, अशा उमेदवाराच्या पाठीशी आम्ही राहणार.
अ, आता हे तुम्ही अ, सांगताय
असे मी म्हणजे आम जनता, सभासद.
आम जनता सभासद सगळे, सभासद सगळे तुम्ही त्याच्या पाठीशी उभे राहणार आहेत. मला सांगा, तुमचं वैयक्तिक, आज लोकशाही आहे बरोबर का? चार पॅनल इथे प्रबळ आहेत. चंद्रकांतांचा एक पॅनल आहे, अजितदादा गटाचा एक पॅनल आहे, राष्ट्रवादी अं, शरदचंद्र पवार गटाचा एक पॅनल आहे आणि शेतकरी कष्टकरी पॅनल आहेत. ह्या चार पॅनलमुळे तुमची संभ्रमावस्था झाली का की नेमकं कुणाच्या बाजूने उभं राहावं? आज नागरिकांमध्ये किंवा सभासदांमध्ये नेमकं कशा पद्धतीचं वातावरण आहे, संभ्रमावस्था आहे, अं, उघडा उघड कुणीच कसं का बोलत नाही ह्या इकडे?
संभ्रमावस्था नाही मान नाहीये. त्याचं कारण असं आहे की माळेगाव कार साखर कारखानाची सभासद हे खूप सुज्ञ माळेगावची सभासद आहेत. त्यांना माहिती की आपल्याला मतदान कुणाला करायचंय.
बर.
परंतु काही लोकांच्या दबावापोटी कशामुळे लोक बोलायला तयार नाहीयेत. पण ज्या पद्धतीने लोकसभेच्या वेळेस वातावरण होतं, तेच परिस्थिती आज विधानसभेची, आपल्या सॉरी माळेगाव साखर कारखान्याची झालेली आहे. माळेगाव साखर कारखान्याला पूर्वीपासून पवार साहेबांनी पवार साहेबांनी अं, कारखान्यावर लक्ष दिलं. पवार साहेबांचा कारखाना मग अख्ख्या भारत देशामध्ये अं, बोललं जातं. पवार साहेबांनी माळेगाव साखर कारखान्याला इंजिनिअरिंग कॉलेज चालू केलं.
माळेगाव सहकारी माळेगाव सहकारी साखर कारखाना हा आदर्श होत आहे. हे माळेगाव सहकारी साखर कारखान्यात जर दर दिला तरच पूर्ण महाराष्ट्रातील साखर कारखाने दर देतात.
हो.
आज माझ्याच चॅनलवरती मी चंद्र अण्णांच्या दोन मुलाखती घेतलेल्या आहेत, अजित पवार गटाच्या मुलाखती घेतलेल्या आहेत, कष्टकरी शेतकरी पॅनलच्या मी मुलाखती घेतलेल्या आहेत. अनेक वेगवेगळ्या उमेदवारांच्या माध्यमातून असं जाणवतंय की प्रत्येकानं प्रचार तंत्रामध्ये दबावाचा वापर सभासदावरती चालू केलेला आहे आणि प्रत्येकाला सत्ता हवी आहे. आज चंद्र अण्णांचं एकमेव व्यक्तिमत्व असं आहे की त्यांची भूमिका अशी आहे की कारखान्याचं विस्तारीकरण व्हावं, कारखाना वाढावा, ऊस उत्पादक शेतकरी जो आहे त्याला योग्य दर मिळावा, असं त्यांनी स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. दुसरीकडे अजित पवार गटाचे समर्थक आहेत, ते सांगतायत की आर्थिक शिस्त कारखान्याला लागली पाहिजे, अजित दादाच फक्त ह्या कारखान्याला सक्षमपणे चालवू शकतात. आणि तिसरीकडे जर आपण पाहिलं तर कष्टकरी शेतकरी जो ऊस उत्पादक शेतकरी आहे त्याच्यापुढे प्रश्न असा आहे की पूर्ण भांडवल शेतीतलं जे आहे ते निघत नाही, योग्य दर मिळत नाही आणि नेमकं कुणाच्या पाठीमागे जावं ही संभ्रमावस्था आज सभासदांमध्ये दिसते. मग तुम्ही एक शेतकरीच आहात, तुमचे वैयक्तिक काय प्रश्न आहेत आता त्या कारखान्यावरती तुमचं कसं अर्थकारण अवलंबून आहे?
आता तुम्ही पहिल्यांदा सांगितलं की चंद्रराव अण्णा उपपदार्थ वाढवणे, एक्सपान्शन करणे हे त्यांचं मत आहे, बरोबर. मग गेली पाच वर्ष जे ह्यांनी काय कारभार केला आत्ताच्या संचालक बोर्डाने, म्हणजे कोणी अजितदादा गटाच्या लोकांनी चालत होता, त्याच्यामध्ये सुद्धा तुमचे संचालक असताना तुम्ही पाच वर्षात का आला नाही?
अजित
का त्यांना ते चुकीचं काम, आता तुम्ही बोलताय हे चुकीचं केलं, यांनी हे केलं, मग त्यावेळेस तुम्ही ते संचालक बोर्डाचं एक तरी सिंगल एक तरी विरोध तुम्ही नोंदवला का? त्याचा आवाज उठवला का? ते आंदोलन केलं का? नाही.
नाही.
का केलं नाही? मग त्याचा दुसरा अर्थ असा होतो की तुम्ही त्यांच्याबरोबर होता का? माझा हा प्रश्न आहे. दुसरा की आज दादांना उभा राहावं लागलं, ठीक आहे, लोकशाही, मग तुमचा विश्वास नाही का तुमच्या संचालक बोर्डा मागच्या, त्यावर अंकुश नव्हता का?
लोकशाही.
तिसरी गोष्ट, आत्ताची जी संचालक बोर्ड तुम्ही दिले त्याच्यावर तुमचा विश्वास नाही का? आमचं म्हणणं आहे, माननीय पवार साहेबांनी जो पॅनल उभा केलाय तो सर्वसामान्य शेतकरी वर्गातल्या विदाउट म्हणजे गोरगरीब ऊस उत्पादक शेतकरी जो कष्ट करतो शेतात त्या सभासदाचा पॅनल बनवलेला आहे आणि ते चांगल्या पद्धतीने पवार साहेबांनी आतापर्यंत माळेगाव साखर कारखान्याला सुप्रियाताईंनी जे काय असेल ते मार्गदर्शन केले आणि इथून पुढेही करतील. मला खात्री आहे की पवार साहेबांनी साखर कारखाना चालू झाल्यानंतर माळेगाव इंजिनिअरिंग कॉलेज असेल, दूध संघ असेल, विद्या प्रतिष्ठान सारखे एखाद्या कृषी विज्ञान केंद्रासारखी I I तिथं ए आय जे आता जे नवीन तंत्रज्ञान आलंय ते पवार साहेबांच्या माध्यमातून आलंय. पवार साहेबांनी दोन वर्षापूर्वी बारामती विद्या प्रतिष्ठानमध्ये ए आय ची लॅब चालू केली. म्हणजे साहेब विजन जे कुठलं असेल ते पुढच्या भविष्यात.
आपण साहेबांविषयी बोलताय, ताईंविषयी बोलताय. त्यांचं कालचं एक स्टेटमेंट आहे की आम्ही पूर्ण अभ्यास करून शेतकरी उत्पादक जो आहे, सर्वसामान्य आहे, त्याच्या पाठीशी उभं राहण्याकरता हा पॅनल आपण सपोर्ट केलेला. हा पक्षाचा पॅनल नाहीये,
सर्व सर्वसामान्य शेतकऱ्यांचा, सर्व सर्व पक्षीय शेतकऱ्यांचा, कष्टकरी शेतकरी जेवढे आहेत, शेत कष्ट करणारे शेतकरी, शेतात राबणारे, त्यांच्या घामाचा पैसा त्यांना मिळावा म्हणून सुप्रियाताईंनी हा पॅनल उभा केलेला आहे.
शेतकऱ्यांचा पॅनल आहे. बर, शेतात राहणार ह्या उद्देश उभा केलेला आहे. आपण साहेबांच्या विचाराला मान
युगेंद्र दादांनी आणि सुप्रियाताई पवार साहेबांनी.
हा म्हणजे आपण शरद पवार साहेबांच्या विचारांना मानणार आहे, त्यांच्या दृष्टीला मानणार आहे आणि सुप्रिया ताईंचा जो पाठिंबा आपल्या पॅनलला मिळालेला आहे त्यामुळे ह्या पॅनलच्या प्रचारासाठी, कामासाठी आपण सर्व सभासद जे आहेत त्यांना निश्चितपणे संदेश देत आहे, हे यातून स्पष्ट होत आहे. धन्यवाद. आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलशी बोललात आणि निश्चितपणे माळेगाव गटातलं जे चित्र आहे त्याकडे स्पष्ट जे चित्र स्पष्ट होण्याकरता आपल्या चॅनलच्या मदतीने सर्वांना एक संभ्रमावस्था जी नागरिकांच्या मनात आहे, संपूर्ण महाराष्ट्राला लक्ष केंद्रित झाले, ती नेमकी काय परिस्थिती आहे, ही परिस्थिती समजून घेण्याकरता मदत केली त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
हा नमस्ते, बोला.
आपलं नाव काय?
येसू पठाण.
युसुफ पठाण.
हा.
आपण माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे सभासद आहात का?
नाही, आम्ही अ, सभासद आहे आमचे वडील ही, पण वारल्यामुळे आमचं कॅन्सल झालंय काय, पण आमचं शेअर्स बीर्स तिथं आहेत.
हा, कॅन्सल झाले.
आम्ही काय ब्याऐंशी पासून आम्ही ऊस उत्पादक सभासद आहे आम्ही.
अच्छा, ऊस उत्पादक सभासद आहात.
हा
आज माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं जे वातावरण निर्मित झाले, प्रचाराची रणधुमाळी चाललेली आहे, आज माळेगाव गटामध्ये काय वातावरण आहे?
हा. माळेगाव गटामध्ये आमचे सहकार बचाव शेतकरी पॅनल आहे आणि जे आमच्या पॅनलचे जे मेन नेते आहेत, चंद्र अण्णा तावरे आणि अ, रंजन काका तावरे यांनी र- जे गेली पंचेचाळीस वर्ष अण्णांनी कारखान्यासाठीच, म्हणजे त्यांचा जीव कसा आपण एखाद्या आपल्या मुलाला मोठं करण्यात घालवतो, तसं माळेगावसाठी अण्णांनी जसं पहिल्यांदा डायरेक्टर झाले तसं आजपर्यंत, आज त्यांचं वय पंच्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा, काही कारण नाही म्हणजे स्वतःच सगळं परिस्थिती सगळी चांगली, कुणाच्यासाठी लढण्याची, पण शेतकऱ्याची एक व्यथा बघून आणि पहिल्यापासून शेतकऱ्यांची व्यथा बघून अण्णा लढणारे माणूस आहे.
बर,
म्हणून अण्णाला जे आत्ताचा जी कारभार ह्या संचालक मंडळाने केला तो अण्णाला खपला नसल्यामुळे अण्णांनी त्याच्या विरोधात भूमिका घेऊन त्यांचं आमचं म्हणजे आमचं पॅनल आणि आमच्या पॅनलची खूण आहे किटली काय. तर मी सर्व सभासद भावांना काय म्हणेल की खाली छत्रपती कारखाना आहे, ऐकून घ्या, तो आज तोट्यात आहे. वर बी पहिला सोमेश्वर कारखाना तोट्यातच होता, ते आता थोडासा सुस्थितीत आहे. पण हा कारखाना माळेगाव कारखाना असा आहे की तो फक्त सभासदांचा कारखाना आहे. कुठल्या राजकीय नेत्यांना म्हणजे त्यांनी होऊन अण्णांनी होऊन त्यांना हे केलेलं आहे.
पहिल्यापासून ज्यांनी अण्णांनी राजकारण ज्यांना शिकवलं अण्णांनी काय त्यांना हे केलेलं आहे काय, त्याच्यामुळे अण्णांना सगळा जी शेतकरी मानतो ती सहकार महर्षी, ऐकून घ्या, असा कोणताच पंच्याऐंशी वर्षाचा कोणाला काय पडलं नाही. आता माझा साठ वय आहे, मी काय करतो, माझ्या रानात सुद्धा जात नाही मी, म्हणजे खरी परिस्थिती सांगतो. पण ते अण्णा चालता येत नसताना म्हणजे त्यांच्या खोब्याला लागला असताना सुद्धा आता त्यांनी कशाचे तड मानलं, त्यांना काय कमवायचं नाही, पण स्वाभिमान काय कुठल्याही परिस्थितीत त्यांचा स्वाभिमान आणि त्यांचा स्वाभिमान आणि त्याच्याबरोबर शेतकऱ्यांचा. म्हणून मी सर्व आमच्या शेतकरी भावांना जी एकोणीस हजार चारशे शेतकरी त्यांना असं आवाहन करतो मी की हा कारखाना आपण अजितदादांनी महाराष्ट्रातले किती सगळे अख्खा महाराष्ट्र दादांनी मुख्यमंत्री म्हणजे आता उप आहेत, ऐकून घ्या, त्यांनी मुख्यमंत्री ही आमची इच्छा आहे, पण तुम्ही आमच्या कारखान्यात चेअरमन साठी तुम्ही डोकू नाही का डोकू नाही, तर ती शेतकऱ्याचा आमचा कारखाना आहे, म्हणजे आमच्या एकूण आमचा म्हणजे आमच्या एकोणीस हजार चारशे शेतकऱ्यांचा स्वाभिमान आहे.
सगळं
म्हणून मी प्रत्येक कारखान्यात तुम्ही कोणत्या पक्षाचा असू द्या, पण तुमचा कारखाना पहिला शेतकऱ्यांचा राहिला पाहिजे आपला, हा, आणि मग राजकारण त्याच्यात येऊन जेव्हा आपल्याला. आणि केंद्राने आता पस्तीसशे पन्नास एफ आर पी केली आहे, तुम्हाला सांगतो काय. आणि आता उपपदार्थ मिळून आता चंद्र अण्णा बेचाळीस रुपये बाजार देणार आहेत खिसा फाटस्तोवर काय. आणि पहिला बी बाजार तीनशे बाजार असताना सहाशे रुपये बाजार हा चंद्र अण्णांनीच दिला. आणि ती कुणी दिला की मोदी साहेबांनी केंद्रात एफ आर पी केल्यामुळे तो त्यांना देणे बंदर का आणि काही कारखाने ह्यांना ज्यादा भाव द्यावा लागेल त्यांच्या कारखान्याला, म्हणून ते कारखान्याचा आम्हाला आडवं घालतात काय.
कारखान्यात
तर ही जागरूक सुज्ञ सभासद नाही का, ज्याचा पन्नास टन ऊस आहे का नाही त्याला पाचशे रुपयांनी तोटा आला तर तो तर एकदम ह्याच्यात जातो. आणि जी जी मोठे शेतकरी ऐकून घ्या त्यांचा सुद्धा तोटा आहे. म्हणून ह्याच्यात पक्षाभिक्षे काय नाही आणि सगळी चारी पॅनल आहे का का लोकशाहीमध्ये कुणालाही प्रत्येकाला उभा राहण्याचा अधिकार आहे. तुम्हाला सांगतो काय, प्रत्येकांना जे राहिलेले सगळे आमचे जवळचे मित्र आहेत, पण त्यांनी तुमचा कारखाना टिकवण्यासाठी म्हणजे आमच्या हक्काच्या मालकीचा आता एकदाचा हा कारखाना जर ताब्यातनं गेला शेतकऱ्यांच्या तर परत तुम्हाला सांगतो अजितदादा दिल्ली मुंबईवरून लिस्ट पाठवणार ही आम्ही एकवीस सभासद निवडल्या, तुम्ही त्यांना विजयी करा. म्हणून इथं लोकशाहीमध्ये कसं आता ही कशी ब्याऐंशी सहा आमचे उमेदवार उभा राहिले आणि आमचे एकोणीस हजार सभासद, अशा सभासदांच्या स्वाभिमानासाठी प्रत्येक मी घरात बसणाऱ्या आता जो इथं तुम्ही म्हणताय का नाही लोक ही द्यायना मुलाखत द्यायना, तो त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
पेन्शन
का द्यायना तर कुणी म्हणजे आता रामाने ती सोडला नव्हता का अश्वमेध, मग कुणी अडवायचा त्यांच्या लव अंकुशने अडवला ना, तसं दादाने जी सोडलेला घोडा ना आमच्या चंद्र अण्णाने अडवून धरलाय अण्णाने काय. आणि अण्णाचा पॅनल तुम्हाला शंभर टक्के विजय होणार काय. आणि अण्णाच अण्णाने काका त्यांच्या मनाने जी कोण होईल तो चेअरमन होऊन आणि आमच्या ऊस उत्पादक सभासदांना बेचाळीस रुपये दर कधीच दिला नाही तुम्हाला सांगतो, असा असा दर मिळणार आहे हा.
हा
आणि परमेश्वर आणि आमच्या तुळजाभवानीच्या ह्याला आम्ही असं हे करतो की तुझ्या कृपेने की आमच्या अन्नाचा आणि शेतकरी आमच्या भावांना सद्बुद्धी देऊन, म्हणजे म- जे माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत, आमचे चुलते पुतणे सगळे असतील, सगळे आपण हे काय आणि आणि शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आव्हान करतो की बाबा तुम्ही आमच्या किटलीच्या चिन्हावर हा शिक्का मारून चंद्र अण्णाच्या सहकार बचाव पॅनलला शंभर टक्के विजय करावा.
तुमच्या भावना समजल्या, तुम्ही अण्णांच्या पाठी. धन्यवाद. आपण प्रगती चळवळीला तुमच्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत. तुम्ही स्वतः सभासद नसून सुद्धा चंद्र घरातले आहेत,
मग आमच्या घरातले आहेत ना, आता आमचं तिथं ही वडील वारल्यामुळे होता येत नाही तीन वर्ष उसात.
होता येत नाही, बरोबर, तीन वर्ष होतात नाही, तो काय आहे तुमचा, तरी सुद्धा तुम्ही तन मन धनाने त्यांच्या सोबत आहात.
हा हा हा,
धन्यवाद. आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलशी बोलत, आभार आहे तुमचे.
Thank you.
नमस्कार, मयूर विलास भोसले.
आपलं नाव काय? मयूर विलास भोसले. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण तुमच्याशी चर्चा करतोय. आपण सभासद आहात का?
सभासद नाहीये, परंतु माझ्या घरातले माझे चुलते हे सगळे सभासद आहेत.
सभासद आहेत.
परंतु एक शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून मी या ठिकाणी व्यथा मांडणार आहे की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताई आणि आदरणीय युगेंद्र दादा यांनी जो गोरगरीब टू व्हीलरवर फिरणारा शेतकऱ्यांचा मुलगा जे सभासद आहेत त्यांना जी उमेदवारी जी दिली त्याबद्दल मी आदरणीय साहेबांचं, आदरणीय ताईंचं आणि आदरणीय युगेंद्र दादा यांचं मनापासून आभार मानतो. कारण माळेगाव साखर कारखान्याचा पूर्ण सभासदांना भोंगळ कारभार हा ज्यांच्या हातात सत्ता होती त्या पूर्णपणे सभासदांना भोंगळ कारभार समजलेला आहे. कारण माळेगाव कारखान्यावरती डोंबे म्हणून भेळवाले, त्यांच्या भेळीचं बिल हे नव्वद हजार रुपये झालेलं आहे.
बेळीचं बिल.
भेळीचं बिल हे नव्वद हजार रुपये झालेलं आहे. आणि माळेगाव साखर कारखाना माळेगावातला आहे, परंतु दी माळेगाव साखर कारखाना असं नाव होतं, ते नाव सुद्धा इथल्या सत्ताधाऱ्यांनी चेंज केलेलं आहे. त्यामुळे बारामतीतील सभासद हे पूर्णपणे नाराज आहेत. त्याच्यामुळे आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी भरपूर बघितलेले, हे सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे येथील सभासद पूर्णपणे आदरणीय शरद पवार साहेबांची तुतारी हातात घेऊन ते वाजवल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो. आणि जे उमेदवार माळेगाव मधील दिलेले आहेत, राजेंद्र दादा काटे आहेत, अमितांना तावरे आहेत, शेरुभाऊ येळे आहेत, हे शंभर टक्के विजय होतील या ठिकाणी तुम्हाला मी पूर्णपणे असा विश्वास देतो.
धन्यवाद. आपण प्रगती चळवळीशी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या विचाराला मानणारे आपण आहात आणि त्यांनी जी मुहूर्तमेढ रोवली होती माळेगाव सहकारी साखर कारखान्याची, त्यासाठी आपण जे निवड उमेदवार दिलेले आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं आव्हान आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून केलं. आभार आहे.
Thank you.
नमस्कार. प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांचे मी मनपूर्वक स्वागत करतो. आपलं नाव काय?
मी प्रवीण शिवाजीराव वाघमोडे, माळेगाव.
वाघमोडे.
अं, आपण माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे सभासद आहात का?
आहे.
आहे. गेले किती वर्ष आपण मतदान करताय या कारखान्यामध्ये?
अ, तिसरं टर्म आहे आता.
अच्छा, तिसरी टर्म आहे. काय सांगाल, आता वातावरण काय आहे, कसं आहे इकडे?
वातावरण हे कसं बी फिरू शकतं, ते अजून काही वातावरण सांगता येणार नाही. पण आमचा समाज थोडक्यात मी सांगतो, लय आता काही बोलत नाही, की अजितदादाच्या पॅनलला सहकार्य करावं. अजितदादांनी पॅनल टाकला, त्या पॅनलला सहकार्य करावं. पंधरा हजार शेतकरी जे आहेत ते शंभर टनाच्या आतले बारीक शेतकरी आणि सगळ्यात जर वाचवणार कोण असेल तर अजितदादा.
बारीक शेतकरी. बर.
शेवटी सत्ता जिकडे असेल तिकडेच लोक वाचतात. आणि कारखाना हा विषय वेगळा आहे, काही लोकांचा अजून कमी अभ्यास आहे, हे विषय वेगळे आहेत. तर आमचं एकच म्हणणं हात जोडून की नीलकंठेश्वर पॅनलला सभासदांनी सहकार्य करावं.
आपण एक अतिशय उपयुक्त माहिती दिली की पंधरा हजार शेतकरी जे आहेत ते शंभर टनाच्या आतले आहेत, ते आत- आतले शेतकरी आहेत.
शंभर ते दीडशे टनाच्या आत आहेत आणि बारीक सभासद झाल्यात. आणि त्यांचा जर सहानुभूतीने कोण विचार आज करत असेल तर अजितदादाशिवाय कोणी नाही.
हम्म.
तारण हारण अजितदादा, सत्ता जिकडे तिकडे फायदा.
अजित दादाच. अच्छा, निश्चितपणे
आणि आता आमची भारतीय जनता पक्षाची आणि अजितदादा आमची ही मैत्री, आणि केंद्रातनं किंवा कुठल्या जी काही फॅसिलिटी मिळणार आहे ते अजितदादाच्या मार्फतच मिळणार आहे.
महायुती आहे. बर.
आणि अजितदादा हा आर्थिक कणा पीडीसी बँकेच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी आहे. ही जी काही लोक सांगतात ना, ही बोलबोलई आहे. मला म्हणजे माझा अनुभव म्हणून सांगतो की अजिबात तसं काही नाही, सगळी सारखीच.
अनुभव हा
मग त्याच्यापेक्षा सगळे सारख्यापेक्षा अजितदादा चांगले.
अजित दादा चांगले आर्थिक शिस्त लावू शकतात आणि सर्वसामान्य.
आणि बारामती तालुक्यातले जे तुम्ही संस्था कुठल्या बघा, त्यांचं त्यांचं वर्चस्व म्हणजे व्यवस्थित चालल्यात.
बर.
तुम्ही फलटणमधून आलाय, फलटणमध्ये काय परिस्थिती
हो, मी फलटणमध्ये माहिती आहे, फलटणमधची परिस्थिती मला माहिती आहे.
सगळ्याच अजितदादा इथं सगळ्या वाचे आणि फार बारकावा, फार व्यवस्थित माणूस आहे असं आमचं म्हणणं आहे. मी, मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, पण आमची त्यांची युती आणि युतीचा धर्म म्हणून आम्ही त्यांच्या बाजूने आहोत आणि नीलकंठेश्वर पॅनलने.
कार्यकर्ते आहेत. महायुती आहे तुमची.
आणि मी शेतकरी म्हणून आधी सांगतो.
अजून एक प्रश्न तुम्हाला विचारावा वाटतो. आज अं, चंद्र अण्णा यांनी एक विशिष्ट पद्धतीनं अजितदादा गटावरती, निळकंठेश्वर पॅनलवरती आरोप केला की बारा टक्के व्याजदरानं आणि नंतर आठ टक्के व्याजदरानं जे कर्ज उचललेलं आहे त्यामुळं कारखान्याची अर्थव्यवस्था जी आहे ती वेगळ्या दिशेनं चाललेली आहे. याबाबत तुम्ही काय सांगाल?
आता कसं आहे माहिती आहे, बोलण्यासारखं माझ्याकडे आहे पण मी आदरणीय बोलणार नाही, त्याचाही अभ्यास आम्ही बोलू शकतो, पण नाही ती माझा तो माझा भाग नाही.
हम्म. नाही बोलणार, नाही बोल, नाही बाब तुमचं.
माझा एकच भाग की शेतकऱ्यांना जर पुढे भविष्यात चांगलं राहायचं असेल, चांगलं संस्था टिकतात सगळं केंद्र आणि कुठल्या सरकारचं असं केंद्राचं राज्य कुठली संस्था मोडीत काढायची नाही. त्याला आर्थिक पाठबळ तुम्ही त्यात ऐकताय. आणि साडेतीनशे रुपये तर भाव ही कोणाला द्यावाच लागणार आहे, साडेतीन हजार रुपये. आणि त्यापेक्षा जे त्या कारखान्याची पोझिशन बघून पाचशे हजार रुपये भाव, आता समजा मी जर म्हणलं मला चेअरमन केलं तर मी साडेचार हजार रुपये भाव देईल.
एक विशिष्ट प्रश्न अजून विचारतो. राज्यामध्ये खाजगी कारखाने जे आहेत त्याच्यामध्ये सगळी सत्ता जी आहे अजितदादा यांची आहे. मग माळेगाव सहकारी साखर कारखाना हा खाजगीकरण होण्याच्या दिशेने आहे असे जे असे आरोप केले जातात.
नाही, अजिबात नाही.
तसं होतच नसतं ते.
सहकार मोडीत काढण्याचं षडयंत्र नाहीये, अजिबात नाही, असं काय तुम्हाला वाटत नाही त्याच्यामध्ये?
नाही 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 अजिबात अजिबात नाही, काढणार बी नाही.
काढणारे नाहीत.
त्यांना काय कमी आहे दवाखाना सरकार?
आणि दरही उच्चांकी, जसं सहकार तत्वावरती सभासदांचा कारखाना आहे तसं उच्चांकी दर माळेगाव ज्याप्रमाणे देतो तसंच इथून पुढे देतील, जास्त देतील, ही अपेक्षा व्यक्त करताय.
अहो त्याच्यापेक्षा जास्त देते.
धन्यवाद.
आणि एक आहे, सभासदांनी सुद्धा जागृत राहिलं पाहिजे. ऐका, दर कोण काढतं काय काढतं ह्याच्यापर्यंत तुम्ही गेलाय का?
बर,
कारखान्यातली ऐंशी टक्के सभासदांना अजिबात काय माहिती नाही असा माझा दावा आहे.
ओके, धन्यवाद. आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलशी बोललात, आभार आहे. काका, अं, आपलं नाव काय?
नमस्कार. रामचंद्र मल्हारी वावरे.
वावरे. इकडे माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवड लागलेली आहे. आपण माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे सभासद आहात का?
बर. हा आहे.
आहे. किती वर्ष झालं आपण माळेगाव सहकारी साखर कारखान्याला ऊस घालताय?
बरेच दिवस झाले,
बरेच दिवस म्हणजे साधारण दहा वीस वर्ष, किती?
पंधरा वर्ष.
पंधरा वर्ष. आज अं, ह्या निवडणुकीमध्ये कधीही भूतो न भविष्यती असे चार पॅनल पडलेले आहेत. तुम्ही अं, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीला इथून पाठीमागे किती वेळा मतदान केलं?
बऱ्याच वेळा केलं.
एक दोन तीन वेळा केलं असेल, बरोबर ना? हा, मग यंदा परिस्थिती अशी आहे की चार पॅनल आहेत. अं, काय वाटतं, असं कधी झालेलं नव्हतं, परंतु यंदा चार पॅनल असल्यामुळं तुम्हाला काय वाटतं नेमकी की हे राजकारण कुठे चाललंय?
राजकारणाचा काही सवाल नाही, पण आपल्याला उसाला याला भाव मिळावा काय आड अडचणी काय असतील ते आपल्या अधिकाऱ्याच्या ह्याच्याजवळ गेल्यावर ते समजून.
बर, तुम्हाला योग्य वागणूक मिळावी, ऊसाला चांगला दर मिळावा, असं कोण नेतृत्व तुमच्या दृष्टिकोनातून दिसतंय इथं की बाबा हे जे नेतृत्व, चार नेतृत्व आहे आपल्याकडे, आज शरद पवार साहेबांचा, सुप्रियाताईंचा, त्यांचा पक्षाचा पॅनल नसेल तरी सुद्धा एक शेतकऱ्यांचा पॅनल आहे, त्याला त्यांनी पाठिंबा दिलाय.
हा. आता ते हा
अजित दादा पवारांनी यात वैयक्तिक लक्ष घातलेलं आहे. चंद्र अण्णांचा एक पॅनल आहे आणि शिवाय पंधरेचे कष्टकरी शेतकरी पॅनल, असे चार पॅनल आहेत. मग मतदान करताना तुमच्या मनामध्ये नेमकं कुणाला मतदान करावं का? तुमचं मतदान जर बाद झालं समजा एखाद्या चुकीच्या मतदाराला केलं तुम्ही, तर मग तुमचं म्हणजे एवढं आपण कष्ट करतोय किंवा एवढं निवडणूक आयोग जे सगळ्या गोष्टी करतंय त्याला काय अर्थ राहत नाही ना?
मतदान करायचं आता ते पॅनल चार आहे इथं, आहे का नाही?
हा, हो हो.
मग ते अजून मतदानाला टाइम आहे.
आज निश्चितपणे चार ते पाच दिवस टाइम आहे, परंतु प्रचार करताना ते तुमच्यापर्यंत येत आहेत आणि कुठल्या मुद्द्यावरती तुमच्यापर्यंत प्रचार करता येते?
बर, येताना येत आहेत, पण आता ते बघू त्याचं हे असेल त्याचे करू. दादाच करणार, दादाच करणार आहे दादा.
अच्छा, दादाचं समर्थन करताय तुम्ही, दादालाच मतदान का करावं याबाबत काय सांगाल?
अहो दादाच वरपर्यंत हे आहे, वरलंच हे सगळं.
अच्छा अच्छा, वरूनच येणार आहे सगळं, म्हणजे दादावरती विश्वास आहे तुमचा, दादालाच तुम्ही मतदान करणार आहात.
हा हा आहे आहे करणार दादा.
धन्यवाद. आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलशी बोलत आणि दादांनाच मतदान करणार हे ठामपणे सांगितलेलं आहे, त्याबद्दल खूप खूप आभार आहे.
झालं का?
काका, अं, काय नाव आहे आपलं?
नमस्कार. आता आई सभासद आहे.
आई सभासद आहेत तुमच्या.
हो,
बर, आईचं वय किती आहे तुमच्या?
दाखवतो तुम्हाला.
नाही नाही आईचं वय पंच्याण्णव वय.
अच्छा, पंच्याण्णव आहे. अं, काकांनी हे दाखवलेलं आहे आपल्याला.
कशाला काय? हा, तर हो हो
हे ओळखपत्र आहे, सभासद ओळखपत्र माळेगावचं आपण बघू शकता. अं, नंबर सभासद ओळखपत्र हे दाखवत आहे निश्चितपणे. काय सांगाल अं, आपण स्वतः
माझी एक मोठी अडचण आहे.
सांगा.
मागच्या पाच वर्ष पाच वर्षात आमचं क्षेत्र खंडानी जमीन आहे.
हम्म. खंडाने जमीन घेतली तुम्ही.
हो, खंडाने.
हम्म.
त्याच्यात खंडात इतर हकात आमचं नाव आहे.
बर.
तर मागल्या पाच वर्षात दोन वर्ष नाही तीन वर्षापासून माझा ऊसच नेत नाही मी सभासद.
अच्छा, तुम्ही सभासद असून सुद्धा ऊस नेत नाहीत तुमचं.
हो हा, मग ठीक आहे, ह्याच नाव तुमची नोंदच घेतलं तर का तर म्हणतात इतर हकात नाव आहे तुमचं, पण इतर हकात आहे, मालकाच्या सातबाऱ्यात आमचं खंडाखरी म्हणून नाव आहे.
खंडगर म्हणून नाव आहे,
हेतनं माग आमच्या वडिलापासून नेत होती, आता एवढ्या दोन तीन वर्षात नेत नाही.
नेत नाहीत.
हा, एवढी मात्र
त्यांचा त्यांचं हे न नेण्यापाठीमागचं कारण त्यांना तुम्ही विचारलं का?
ते म्हणतात तुमचं इतर हकात नाव आहे, पण सातबाऱ्यात नाव आहे आमचा. फक्त एकर अर्धा एकर ऊस आहे. मी दीड एकराचा शेतकरी आहे, मोठा लय नाही.
अच्छा, मोठे शेतकरी नाही, तुम्ही खंडकरी शेतकरी आहात.
हा हा हा
मग दीड एकरातला जो तुमचा ऊस जर त्यांनी नेला, बरोबर ना, तर ती जमीन तुमच्या नावे वर्ग होते का?
हा हा नवर आम्ही खंडानी म्हणून केलेले आमच्या आज्या पंजापासून आहे.
खंडाने म्हणून केलेलं आहे.
माझी तिसरी चौथी पिढी आहे.
बर.
वडील सभासद होते, वडिलाच्या नंतर आहे.
नाही नाही, इतर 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 हक्काचा जो विषय तुम्ही सांगताय त्यामुळे त्यांना नेमकी काय अडचण आहे?
आम्ही एवढ्या दोन तीन हा हा हा
त्यांनी जर ऊस नेला तर
ते म्हणतात उद्या त्यांनी तक्रार केली तर त्यांनी त्यांनीच दिलेली खुशीने आपल्याला काय मी हिसकून घेतली नाही काय नाही. तर त्याच्यात दिल्याच नंतर तिथं नाव इतर हाकात आहे. ते म्हणतात तुमचं इतर हाकात असल्यामुळे तुमचं ऊस नेता येत नाही आणि नोंदच घेत नाही.
नेत आहे. अच्छा
तीन वर्ष झाली. आता माझा सभासद रद्द होईल तीन वर्षांनी.
अच्छा, तीन वर्षात ते निर्निवेशन करावं लागतं.
हो हो तर एवढी माझी अडचण, दुसरं काय नाही.
धन्यवाद, आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलशी बोललात. परंतु आता आई तुमच्या सभासद आहेत, मतदान तुम्ही करता, नेमकं मतदान कोणाला करणार आहात?
हा हा हो. आता मतदान करताना होय.
काय काय विचार केलाय का? अजून अजून सहा दिवस आपल्याकडे आहेत, चार पाच दिवस आहेत.
हो
पाच दिवसामध्ये प्रचारासाठी तुमच्याकडे लोक येतील सुद्धा, पण नेमकी काय परिस्थिती आहे, तुम्ही मतदान का करायचं किंवा कुणाला करायचं हे ठरवलंय का?
हो हो ठरवलं ना अजून, पण बघू म्हणलं काय.
हम्म. बघू, जसे लोक येतील त्यांचे काय मुद्दे, तुमच्या समस्या.
हो, ती मी सगळीच माझ्या अडचण सांगणार.
बर,
माझा अर्धा एकर एकर अर्धा एकर ऊस असतो, माझा जास्त ऊस नाही.
नाही,
आणि मला काय नाही, माझा ऊस न्याला मला कर्ज नको, काय नको काय. आता ऊसाला बाजार वाढला आणि त्यांनी तशी म्हणजे अडचण घातली, ऊस नेत नाही. तर आम्ही गुरांना एक तीन हजार.
ऊस नाही. बर,
मग आता काय करायचं?
चालेल, आभारी. आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलशी बोललात आणि निश्चितपणे मतदान हे विचारपूर्वक करणं आवश्यक आहे.
हो हो
सहकार क्षेत्रातलं हे माळेगावचं कारखान्याचं जे नाव आहे ते खूप चांगलं आहे.
हो
आज अजितदादा सुद्धा पूर्ण लक्ष घालतायत त्याच्यामध्ये. सहकार महर्षी चंद्रांना आहेत, यांचंही पूर्ण जीवापाड प्रेम ह्या कारखान्यावरती आहे आणि सभासदांच्या हितासाठी दोघेही निर्णय घेण्यासाठी तत्पर आहेत. त्याच्यामुळे निश्चितपणे तुम्हाला कुणाला मतदान करावं आणि कुणाला नको हे विचारपूर्वकच करावं लागणार आहे.
हो.
धन्यवाद.
नमस्ते.
अं, काय नाव आहे आपलं?
जगन्नाथ एकनाथ पवार.
पवार आहे. आपण माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे सभासद आहे का?
नाही.
नाही.
हा.
आज ह्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचं वातावरण, इकडे खूप चांगली प्रचाराची रणधुमाळी आहे.
हो.
आपण सभासद जरी नसला तरी सुद्धा अनेकांच्या संपर्कात असता, प्रत्येक गोष्टीवरती लक्ष ठेवून आहे.
हा. हो हो. हा.
कसं बघता ह्या निवडणुकीकडं?
काय काय दादांवरच लक्ष आहे आपलं.
अच्छा, तुमचं वैयक्तिक दादावरती लक्ष आहे.
हा, वैयक्तिक मत आहे.
बरोबर.
हा.
आणि अं, ह्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आहे, ह्याच्यामध्ये लोकांनी मतदान कुणाला करावं, काय सांगाल?
हा. दादांना करावं.
दादांनाच करावं.
हा.
म्हणजे इकडे दादाचीच हवा आहे सगळे.
हो.
निश्चितपणे. तुमचं वैयक्तिक दादांनी काय काम केलंय का?
दादांनी संपूर्ण विकास केलाय तालुक्याचा नव जिल्ह्याचा.
जिल्ह्याचाही विकास केलेला आहे.
हा.
छान. आणि अं, ही राज्याचे उपमुख्यमंत्री लाडके अं, आपले उपमुख्यमंत्री अजित पवार जे आहेत, त्यांना काय आव्हान कराल?
हा. काय म्हणला तुम्ही?
आपले मुख्य मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत, त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून काय सांगाल?
हा. कोणाला? दादांना?
दादांना, हा.
दादांना हेच विकासाबद्दल.
विकासाबद्दल.
हा. हेच काय बा, ह्या आमच्या माळेगावचं नागरिक सर्व दादावर आहे सगळं अवलंबून.
नागरिक, हा. अच्छा, दादांवरती अवलंबून आहे.
हो.
धन्यवाद, आपण प्रगती चळवळीशी बोललात, आभार.
हा.